Hello friends, welcome back to the my YouTube channel. तर कशा तुम्ही सगळेजण? तर आज आहे संडे, तर तुमच्या घरी काय स्पेशल बनते? आमच्या घरी तर चिकन बनते. ग्रितिक, तर ग्रितिक आणि मी आज केस कापून आलोय संडे, तर माझी पण केस वाढली होती. ग्रितिक इथं बघ, काय बघतो तू? काय काय डोरेमॉन? तर मी इथं आज केलं चिकन फ्राय. आता मम्मी तुझं किती झालंय म्हणून?
थोडं शिजायचं बाकी आहे, आलंय शिजायला.
आणि मी आता तरी तर मम्मी आता भाकरी बनवते. मम्मी
आजचा व्लॉग दक्ष बनवतोय कारण मी खूप बिझी आहे. आणि सॉरी, मी केस सुट्टे ठेवलेत कारण केस धुतलेत ना, माझं डोकं खूप दुखायला लागलंय म्हणून मी केस सुट्टे ठेवलेत, जेवणात येणार नाहीत केस. आणि आता दक्षला बाहेर जायचं आहे ना, म्हणून तो पटापट जेवून घेतोय.
मम्मी भाकरी नाही खाते आज.
आज दक्ष भाकरी नाही खाणार आहे, फक्त भात आणि चिकन चिकन फ्राय.
आणि आज पप्पा पण आहेत घरी. अरे पप्पा.
हाय.
ग्रितिक, तू अजून जेवतोय? ग्रितिक.
तर इथे आता मी घेते भाकरी करायला, कारण माझ्या भाकऱ्या बाकी होत्या करायच्या, तर घेते पटकन करायला. आणि इथे माझ्या भाकऱ्या झाल्या आहेत थोड्या करून. एवढ्या परफेक्ट भाकरी अशी होत नाही माझी, पण तरी पण मी करते, कारण असं चिकन वगैरे काही असलं ना नॉनव्हेज की भाकरी खायची मजा खूप वेगळीच असते. तर म्हणजे येतात मला भाकऱ्या, पण अशा एकदम व्यव म्हणजे येतात व्यवस्थित येतात, पण अशा काय काहींच्या कशा मस्त येतात होतात भाकऱ्या, तशा एवढं माझ्या परफेक्ट होत नाही, पण मी प्रयत्न करते. आणि आता इथे पूर्ण जेवण आहे रेडी, तर या जेवायला. तर इथे सगळ्यांचं जेवण झालं आहे आणि दक्ष गेला होता बाहेर, कारण ग्रितिकच्या थोडं गाडीचं काम करायचं होतं म्हणून तो त्याच्या मामासोबत बाहेर गेला होता. आणि इथे हे दोघेजण झोपले होते, ग्रितिक आणि त्याचे पप्पा. तर मी म्हटलं चल पटापट मी काम करून घेते. मग सकाळपासून नाश्त्याची पण भांडी होती, ती सगळी एकदमच घेतली घासायला, पटापट घासायला भांडी घेतली. आणि तोपर्यंत म्हटलं पहिलं किचन क्लीन करून घेते, कारण पूर्णच पसारा वगैरे सगळं पडलेला होता. मग पटापट मी किचन वगैरे क्लीन करून घेतलं इथे. आणि अजून कपडे वगैरे माझे धुवायचे बाकीच होते, कपडे लादी वगैरे ते सगळं मी आता घेते पटापट काम करून इथे.
ते इथे थोडीफार भांडी जी होती रात्रीची घासलेली ती सुक लावली नव्हती मी, मग पहिली ती लावून घेतली आणि टब खाली करून घेतला, कारण मग भांडी घासल्यानंतर मग टबमध्ये मी भांडी ठेवून देते आणि मग तसंच आता पटापट घेते काम करून. तर इथे दक्ष आला आहे ग्रितिकची गाडी घेऊन.
सॉंग बंद कर. चार्जर
हा म्युझिक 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 तशी झालं तर काय नाही प्रॉब्लेम, फक्त यायलाच. ग्रितिक ही दात बघ कसं काढतोय.
जिंग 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 जिंग. ब्रेक आहे कुठं आहे तो? ब्रेक आहे ना. माझी गाय आता वाटतं जेवण पण इथंच.
त्याला मध्ये जायचंय.
का आता काय दिवसभर गाडी ए गाडीमध्ये उतरायचंय की नाही? मामाला thank you बोल, मोठ्या मामाला आणि दोन्ही बार पप्प्या मामाला, नेहाल मामाला, भाई मा भाईला नाही कोणाला, दक्ष दादाला thank you. गाडी घेऊन आले. हा माझी गाडी. डान्स कर. तर इथे माझं सगळं काम झालेलं आहे आणि मी रात्रीचं जेवण पण लावलं आहे. तर इथे भात झाला आहे आणि सकाळी चिकन वगैरे झालं होतं. मग आता म्हणजे अंड्याचा रस्साच केला होता. तर इथे काम तर सगळं झालेलं आहे आणि मावशीने चिकन आणि वडे दिले होते. तर आता बहुतेक काम वगैरे झालं आहे, तर आता फक्त जेवून घ्यायचं बाकी आहे. तर आजचा दिवस आमचा पूर्ण असाच गेला आहे. तर इथे जवान मूवी लागला होता आणि तो बघत बघत मी पूर्ण काम केलं आहे. गुड नाईट बोल, good night, bye bye, good night बोल. कसं बोलस बाय बाय गुड नाईट बोल. बोल ना आता, मी मगाशी बोलत होता बाय गुड नाईट, आता का नाही बोलत आहेस? गुड नाईट ग्रितिक बोलला गुड नाईट.
अरे ते बंद कर, येतोय.
डान्स कर सोरी, डान्स कर.
डान्स कर. ओहो, डान्स कर, डान्स कर. माझी गाली तुझी गाली आहे. माझी गाली बोल, माझी गाली. डान्स कर.